श्री स्वामी समर्थ. आपल्या मनात नसेल तरीही स्वामी ते कार्य आपल्या हातून करून घेतात. याचीच प्रचिती म्हणजे हम गए नहीं अभी भी जिंदा है.
नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे अक्कलकोटला. आज आपण अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण गाणगापूरला.
आता आपण श्री स्वामी समर्थांच्या श्री गुरुदत्त अवताराची कथा जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदत्तांचे चौथे अवतार होते. पंजाब राज्यातील छेलिया या खेडेगावी मनुष्यरूपी देह धारण केलं. त्यानंतर त्यांनी कर्दळवनात तीनशे वर्ष तप केला. या तीनशे वर्षात स्वामींभोवती वारुळ तयार झालं. याच काळात लाकूडतोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव चुकून त्या वारुळावर बसलेल्या ध्यानस्थ असलेल्या स्वामींच्या मांडीवर लागला. लाकूडतोड्याने स्वामींची क्षमा मागितली. चुकून झाल्याने स्वामींनी न रागवता आशीर्वाद दिला व स्वामी तिथून लोककल्याणासाठी निघाले. प्रथम काशी, नंतर कलकत्तेच्या कालीमातेच्या दर्शनाला निघाले. नंतर गंगा तटकाली फिरत राहिले. केदारनाथ, गिरनार पर्वत ही जाऊन आले. श्री दत्तगुरूचे प्रत्येक स्थान फिरून आले. नंतर गोदावरी तटके आले. पुढे मंगळवेढ्यास इसवी सन अठराशे चव्वेचाळीस ते अठराशे छप्पन सुमारे बारा वर्ष स्वामी राहिले. मग गेले पंढरीनाथांच्या भेटीला, म्हणजेच विठू माऊलीच्या भेटीला. आणि शेवटी अठराशे छप्पन साली अक्कलकोट आले. अक्कलकोटला स्वामींचे वास्तव्य साधारण बावीस वर्ष म्हणजे समाधी काळापर्यंत होते. अक्कलकोटला स्वामींचे वास्तव्य बावीस वर्ष म्हणजेच समाधी काळापर्यंत यांचे वास्तव्य नेहमी या वटवृक्षाखाली असे. याच वटवृक्षाखाली स्वामींनी आपल्या ऐतिहासिक अवताराची समाप्ती केली. आजही हे वडाचे झाड स्वामींच्या अस्तित्वाची आणि अगाध शक्तीची गुणगान गात आहे, दिमाखाने उभं आहे. स्वामींचं दर्शन झाल्याच्या नंतर बाहेर इकडे आपल्याला बऱ्याच अशा वस्तू दिसतात, जिथे स्वामींचे फोटो, काही मूर्त्या बऱ्याच प्रकारच्या अशा बघायला मिळतात. मी तर अक्कलकोटला पहिल्यांदा आलेले आहे आणि असं मला वाटलं पण नव्हतं का मी स्वामींच्या दर्शनासाठी जाईल. असं म्हणतात की स्वामी जेव्हा वेळ येते तेव्हा आपोआप आपल्याला बोलावून घेतात त्यांच्या दर्शनासाठी. तर माझं तर दर्शन छान झालेलं आहे. स्वामींचं दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. तर तुम्ही कधी अक्कलकोटला गेलेले आहेत का आणि स्वामींबद्दल तुम्हाला काय अनुभव आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अक्कलकोटचं दर्शन झाल्याच्या नंतर मी गाणगापूरला जाणार होते, पण गाणगापूरला असं म्हणतात का तिथे आरतीच्या वेळी ज्यांच्या अंगावर भूत असते ते येते, त्याच्यामुळे मी तिथे गेली नाही. अक्कलकोटचं दर्शन झाल्याच्या नंतर आता मी आलेली आहे तुळजापूरला. छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत आणि साडेतीन शक्तिपीठामधील पूर्ण शक्तिपीठ म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि तिचे वास्तव्य असलेली श्री क्षेत्र तुळजापूर. तुळजापूर हे धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यातील ठिकाण. पूर्वी येथे चिंचेचे झाडे जास्त असल्यामुळे त्याला चिंचपूर या नावाने ओळखले जायचे. तर तुळजापूर या नावाची कथा काहीशी रोमांचकच. कृतयुगात कर्दम ऋषीच्या पत्नी अनुभूती साठी आई भवानी त्वरित धावून आली, म्हणून तिला त्वरिता म्हटलं जाऊ लागलं. त्वरिताचं तुळजा आणि तुळजाचं अपभ्रंश होऊन पुढे तुळजा झालं. तर आई तुळजाभवानीचं वास्तव्य असलेले हे तुळापूर आणि तुळजापूर हेच नाव आजगायतपर्यंत आहे. सरदार निंबाळकर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. कडक आचरण असलेला सिद्धिविनायक नवस नवसपूर्ती करणारा म्हणून ओळखला जातो. तर या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला बऱ्याच देवता आहेत. यामध्ये विठ्ठल रखुमाई, गणपती, मारुती, महादेव यांचं दर्शन होतं. सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर एक छोटीशी छोटेखानी मंदिर दिसते. या मंदिराच्या समोरच यज्ञकुंड किंवा होमकुंड आहे. येथे होम हवनाचे कार्य केले जाते. येथे भाविकांसाठी होमाचा अंगारा किंवा भस्म मिळतो. तर प्रथेनुसार अजाबळी दिला जातो, म्हणजे बोकडाचे तलवारीने दोन भाग करून त्याला होमात टाकलं जातं. ही प्रथा अंगावर शहारे आणणारी आहे. एखाद्या निष्पाप जीवाची क्रूरतेने हत्या करणं हे कितपत योग्य आहे? या यज्ञकुंडाच्या पाठीमागेच जावल काढण्याचं ठिकाण आहे. तेथून पुढे गेल्यास भवानी माता मंदिराच्या पाठीमागे आदिशक्तीचे स्वरूप मातेचे मंदिर आहे. तर या मंदिराच्या बाजूला लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे. त्याच्याच पुढे श्री मल्हारी यांचं मंदिर आहे. घोड्यावर बसलेला खंडराया जेजुरीची आठवण करून देतात. खंडरायांच्या समोर आणि तुळजाभवानीच्या मातेच्या पाठीमागच्या भागे चिंतामणी दगड आहे. यालाच चिंतामणी किंवा सुकणावती असं म्हणतात. आता तुळजापूरचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढे आपण इथून पंढरपूरला जाणार आहोत.
मला संजय संजय तुम्ही टाका तिकडे.
मागच्या साईडला.